ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.
शिरोळ तहसील कार्यालयामध्ये शासकीय अधिकाऱ्यांच्या वेळेवर हजेरीसाठी बायोमेट्रिक बसवा. शिरोळ तहसील कार्यालयामधील अधिकारी व कर्मचाऱ्यांची बायोमेट्रिक हजेरी घेणं गरजेचं बनलं असून सकाळी अधिकारी 11च्या पुढे कामावर येत असल्याने कामानिमित्त येणाऱ्या नागरिकांची गैरसोय होत असल्याचे चित्र शिरोळ तहसील कार्यालयामध्ये आहे.
शिरोळ येथील प्रशासकीय इमारतीमध्ये सर्व शासकीय कार्यालय एकाच ठिकाणी नागरिकांच्या सोयीसाठी आहेत. या ठिकाणी तहसील कार्यालय, पुरवठा कार्यालय, कृषी खाते कार्यालय, वजनमापी कार्यालय तसेच दुय्यम निबंधक, सहाय्यक निबंधक कार्यालय आहे. शासनाच्या नियमाप्रमाणे शासकीय कार्यालयामध्ये सकाळी 10:30 वाजता शासकीय अधिकारी व कर्मचारी हजर राहणं आवश्यक आहे. मात्र येथील बहुतांश अधिकारी व कर्मचारी वेळेवर हजर नसतात. बुधवारी सकाळी 11 वाजेपर्यंत पुरवठा निरीक्षक अव्वल कारकून अरुण माळगे यांच्याकडे पुरवठा खात्यातील काही नागरिक कामानिमित्त या ठिकाणी आले होते. मात्र येथील पुरवठा कार्यालय येथील कर्मचाऱ्यांच्याकडून उडवाउडीची उत्तरे देण्यात आली. यामुळे ग्रामीण भागातून येणाऱ्या नागरिकांना वारंवार येथील कामानिमित्त हेलपाटे मारावे लागत आहेत. त्याचप्रमाणे निवडणूक विभागामध्येही काही अधिकारी सकाळी 11 वाजेपर्यंत उपस्थित नव्हते. त्यामुळे तहसीलदार अनिल हेळकर यांचा येथील अधिकारी व कर्मचाऱ्यांच्यावर वचक नसल्याचं चित्र पाहायला मिळालं. एकंदरीत कामाच्या दिवशी 10:30 वाजता सर्वच अधिकारी व कर्मचारी उपस्थित राहून नागरिकांचे सेवक म्हणून काम करणं आवश्यक आहे. मात्र येथील अधिकारी व कर्मचारी रावसाहेब असल्याच्या आविर्भावात शासकीय काम करत आहेत. येणाऱ्या काही दिवसात येथील शासकीय अधिकारी व कर्मचारी वेळेवर कामावर हजर नसल्यास शिरोळ तालुक्यातील काही सामाजिक संघटना व नागरिक आंदोलनाच्या पवित्र्यात असल्याचं बोललं जात आहे.